माझ्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि बीड लोकांकडून भरपूर अपेक्षा आहे आता पोलीस डिपार्टमेंटची तो बीड जिल्ह्याच्या लोकांना मी हेच आवाहन करतो की आता जो सध्या प्रॉब्लेम आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्याला सॉल्व्ह करण्याचा मी शंभर टक्के प्रयास करणार कर आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल तुमच्याकडून मला सहभाग पाहिजे तुमच्याकडून मला सपोर्ट पाहिजे जे जे काही इशू आपल्या जिल्ह्यामध्ये चालत आहे तुम्ही निसंकोच माझेपर्यंत सांगा माझ्या ऑफिसला तुम्ही कधी येऊन मला भेटू शकता तुमची अडी अडचणी तुमच्या एरियाची मला सांगू शकता आणि पोलीस प्रशासन तुमच्यासाठी आहे आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आमची सर्विस देण्याचा प्रयत्न करू आता मी कालच रात्री चार्ज घेतला होता आता मी माझ्या वरिष्ठ ऑफिसरची मीटिंग बोलवलेली आहे मसाजोग प्रकरणमध्ये सध्या तपास कोणपर्यंत गेलेला आहे काय काय त्यांनी एव्हिडन्स गोळा केलेलं आहे तर सगळं सगळा अभ्यास करून आणि डेफिनेटली पूर्ण जिल्ह्याच्या मी प्रत्येक पोलीस स्टेशन व्हिजिट करणार आणि मसाजोग माझी प्रायोरिटी राहणार तपासमध्ये जे जे काय पेंडिंग आहे आरोपी जे जे काय अटक होणे बाकी आहे त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा प्रयास करणार